जय महाराष्ट्र. मी अजीज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
टाकळी गट ग्रामपंचायत अंतर्गत पिंपळवाडी तांडा व इसापूर तांडा, उमरखेड घटना प्रवेशोत्सव वर्ग पहिलीमध्ये नवख्या विद्यार्थ्यांचे स्वागत. शाळा हे केवळ शिक्षणाचे केंद्र नसून ते गावाच्या विकासाचे दालन आहे आणि आज या दालनात आपली लहानगडी पहिली पाऊल ठेवत आहेत. उमरखेड पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या टाकळी गट ग्रामपंचायतीतील पिंपळवाडी तांडा व बायसापूर तांडा येथे आज एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी प्रवेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. वर्ग पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या बालगोपाळांचे स्वागत अगदी खास पद्धतीने करण्यात आले. बैलगाडीत सजवून लहान मुलांना बसवले गेले. ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावात शिक्षणाबद्दल असलेली आस्था आणि उत्साह अक्षरशः पाहण्यासारखा होता. गावातील तरुण वर्ग, विद्यार्थ्यांचे पालक, महिला आणि सर्वच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमात सहभाग घेतला आणि नव्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. हा प्रवेश उत्सव केवळ कार्यक्रम नव्हता, तर गावच्या शिक्षण प्रेमाचे प्रतीक होता. अशा उपक्रमांमुळे गावशिक्षण सशक्त होण्यास आणि मुलांमध्ये शाळेबद्दल आत्मीयता निर्माण होण्यास मोठी मदत होते. या अभिनव उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती, पालक आणि गावकऱ्यांचे विशेष कौतुक, कारण शिक्षणाचा खरा उत्सव हा असा सर्वांगीण सहभागातूनच साजरा होतो. ब्युरो रिपोर्ट, संपादक अशोक गायकवाड.
Audio Jungle. Audio Jungle.